लाडक्या बहिणींच्या बाबतीत आता ही महत्वाची बातमी. लाडकी बहीण योजनेकरता ई केवायसीतील अटींचा गोंधळ आताही सुरूच आहे. ई केवायसी आता बंधनकारक आहे, मात्र ई केवायसी करताना वडील किंवा मग नवऱ्याची कागदपत्र आवश्यक असतील तर मग पती आणि वडील जर हयात नसतील, दोघांपैकी एक कुणी जर हयात नसेल तर महिलांनी काय करावं असा प्रश्न आता महिलांसमोर उभा राहिलेला आहे. त्यामुळे अशा महिलांना ई केवायसी करणं सध्या शक्य होत नाही. या निमित्तानं उपस्थित हा प्रश्न होतोय तो लवकरात लवकर सोडण्यात यावा अशी महिलांची मागणी आहे. वडील पती हयात नसलेल्या महिलांची यामुळे मोठ्या प्रमाणात अडचण होते. यानंतर बहिणींवरील या संकटावर सरकार काय उपाययोजना काढणार, कोणता मार्ग काढणार असा प्रश्न सुद्धा उपस्थित होतोय. तर कुठल्याही महिला भगिनीवर अन्याय होणार नाही ही सरकारची भूमिका ठाम राहील असं उदय सामंत यांनी सांगितलेलं आहे.
कुठच्याही महिला भगिनींवर अन्याय होणार नाही ही सरकारची भूमिका राहील. ज्या पात्र महिला भगिनी आहेत त्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमधनं काही जर अडचणी निर्माण होत असतील पात्र महिला भगिनींना, तर त्यासाठी सरकार नक्की पुढाकार घेईल. मी स्वतः त्या खात्याच्या मंत्री माननीय आदिती तटकरेंशी मी चर्चा करेन आणि या संदर्भात एक बैठक लावायला सांगेन.